विविध मराठी वृत्तपत्रांमध्ये एक बातमी प्रश्नचिन्ह लावून प्रकाशित केली जात आहे. ती म्हणजे माननीय श्री शरद पवार यांचा गट काँग्रेसमध्ये विलीन होणार का? आणि त्याला काही कारणही दिली जात आहेत. ती म्हणजे 13 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय श्री अशोक चव्हाण यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाल्यानंतर काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी श्री रमेश चेन्निथला यांच्यासह श्री नाना पटोले, श्री विजय वडेट्टीवार, डॉक्टर वर्षा गायकवाड, श्री बाळासाहेब थोरात या वरिष्ठ केंद्रीय नेत्यांनी मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये माननीय श्री शरद पवार यांची भेट घेतली. आणि आज म्हणजे 14 फेब्रुवारी 2024 रोजी लगेच माननीय श्री शरद पवार यांनी देखील आपल्या गटाच्या नेत्यांची पुण्यामध्ये बैठक बोलावली होती. या बैठकीत माननीय श्री शरद पवार व त्यांच्या गटाचे प्रमुख खासदार, आमदार हे देखील उपस्थित होते. आता या बैठकीमध्ये नेमकी काय झालं हे जरी समोर आलं नसलं तरी श्री शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार अशी चर्चा मात्र या 2 दिवसामध्ये घडलेल्या घटनांमुळे राजकीय वर्तुळात मात्र रंगली आहे. मग तुम्हाला काय वाटतं, माननीय श्री शरद पवार यांचा गट काँग्रेसमध्ये विलीन होईल का? आणि जर तसे झाले तर मग महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा काय परिणाम होईल? मित्रांनो, नक्कीच तुमचं जे मत आहे ते ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. धन्यवाद मित्रांनो.